कोणत्याही तालुक्यात आरोग्य, शिक्षण, कृषी आणि पोषक आहार हे विकासाचे महत्त्वाचे निर्देशांक ठरतात. यात सुधारणा करण्यासाठी देशभरातल्या आकांक्षित जिल्ह्यांमध्ये संपूर्णता अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातल्या कुत्तरडोह इथं आरोग्यविषयक तसंच पावसाळ्यात मिळणाऱ्या रानभाज्यांच्या आहाराच्या पोषक मूल्याविषयी जनजागृती करण्यात आली. पाहूया त्याविषयीचा वृत्तांत.
आकांक्षित तालुका कार्यक्रमांतर्गत प्रत्येकी सहा निर्देशांकाच्या पातळीपर्यंत पोहोचवण्याकरता वाशिम जिल्ह्यात संपूर्णता अभियान राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगानं आकांक्षित मालेगाव तालुक्यातल्या कुत्तरडोह या आदिवासी बहुल भागात नीती आयोगासोबत काम करणाऱ्या पिरामल फाउंडेशनच्या सदस्यांनी पावसाळ्यात जंगलात मिळणाऱ्या रानभाज्यांचं सेवन आणि विविध रानभाज्यांमधल्या पोषक मूल्यांची माहिती गावकऱ्यांना दिली आहे.
तो कुट्टरडो में आने का हमारा मकसद ये था, जो संपूर्णता अभियान चल रहा है उसके अंतर्गत जो कुट्टरडो में जो फॉरेस्ट एरिया है वहाँ पे जो नेचुरल सब्जियाँ उग रही हैं ये मानसून के टाइम पे, तो जो ये कुट्टरडो की महिलाएं हैं इनके साथ मैंने जो ये रान भाजियाँ हैं, कौन कौन से उसमें पोषक तत्व पाए जाते हैं, कौन कौन सी प्रोटीन है, पुरुष, महिलाओं और बच्चों के लिए ये बहुत ही लाभदायक हैं। इस विषय में इनके साथ मैंने जानकारी साझा की और हमने यहाँ पे बीस पच्चीस प्रकार की भाजियों का एग्जीबिशन लगाया और भरपूर जानकारी सबके साथ साझा की है।
रानभाज्यांचं आहारातलं महत्त्व गावकऱ्यांना पटवून देण्यासाठी गावात जनजागृती रॅली काढण्यात आली. तसंच कुत्तरडोह इथल्या उमेद स्वयंसहाय्यता बचत गटाच्या महिलांनी जंगलातून संकलित केलेल्या करवटले, टेकोळे, फांज, रानशेपू, करडू, तरोटा या रानभाज्यांचं प्रदर्शनही भरवण्यात आलं होतं.
हे रानभाज्याचे महत्त्व पटवून देण्या देण्यासाठी आम्ही बचत गटातल्या महिलांनी अतोनात प्रयत्न केले. आम म्हणजे आमच्या जिल्ह्याला ही रानभाज्याचे महत्त्व म्हणजे करटुले करटुले हा शरीरासाठी उत्तम पौष्टिक आहार आहे. हे याच मोसममध्ये जून आणि जुलै महिन्यातच निघतात, बाकीच्या मोसममध्ये हा भाज रान हे करटुले निघत नाही. फांदीची भाजी फांदीची भाजी ही आपण शरीरासाठी पौष्टिक आणि कॅल्शियमयुक्त कॅल्शियमयुक्त शरीराला जीवनसत्व मिळवते, त्यासाठी उपयुक्त आहे. तरुटा तरुटा ही भाजी तरुटा ही भाजी वात, हातापायाला सुजन आणि हातापायाला गोळे येणे, मुंगे येणे यासाठी उपयुक्त आहे. रानभाज्याच्या याच्यातूनच हे तत्व मिळत असतात, पण आपण या खेड्यातल्या लोकांना ही माहिती नसते.
रानभाज्या का खाव्यात? कारण की आपण जेव्हा चवळी, गवार, भेंडी हे जर समजा आपण विकत आणून खातो, पण ते रासायनिक असते, खतं खतांनी फवारले असते, त्यावर ते कीटकनाशकाची फवारणी होते, त्यामुळे ते हानिकारक आहे शरीरासाठी. त्यासाठी या जून किंवा जुलै महिन्यामध्ये जे रानभाज्या निघणाऱ्या असतात, शेपू, शेपू, अन् टेकुळे, करुटले, करुटा, आंबाडीची भाजी, फांद्याची भाजी हे रासायनिकयुक्त आहे, केमिकलयुक्त आहे, म्हणून ते शरीरासाठी चांगलं आणि लहान मुलासाठी निरोगी राहते आणि लहान मुलासाठीही अतिशय चांगलं आहे ते.
विविध जीवनसत्व आणि औषधी गुणधर्मांनी युक्त असलेल्या या रानभाज्यांना आता शहरातही मोठी मागणी मिळू लागली आहे. मालेगाव तालुक्यातल्या काटेपूर्णा जंगलाच्या खोऱ्यात रानभाज्या आढळतात. घरगुती वापरासोबतच महिलांनी रानभाज्यांच्या विक्रीतून आपली आर्थिक उन्नतीसुद्धा साधली आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशिम.